आज किडेबिसरी ग्रामस्थ व ज्येष्ठ नागरिक संघटना यांच्यातर्फे आज विलास घेरडे सरांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज अरुण आबा घेरडे व पंडित हातीकर सर यांनी आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं विलास घेरडे सर मे मध्ये निवृत्त झाले होते, पण गावाकडे येणं झालं नसल्यामुळे आबांनी कार्यक्रम आज योगायोग साधला. विलास सरांचं बऱ्याच आठवणी आहेत. विलास सर परवा लोणार समाजाला आपल्या आर्थिक महाविकास मंडळ जे मिळालं त्यात पडद्यामागून जे खरी कोणी प्रयत्न केला असेल, उपोषणाला जे बसले, आज ते उपोषण सुदर्शन घेरडे अजून तिघजण आपले, त्यांचं योगदान मोठं आहे. पण रोज जाऊन अपडेट घेणे मंत्रालयात, रोज पाठपुरावा करणे विलास घेरडे सरांनी डेली ते केलं आणि कुणाला सांगितलंही नाही की मी जाऊन ते करतोय आणि समोर येऊन पडद्यामागून सगळं केलं. आज श्रेय घेणारे बरेच असतील, पण सरांनी कधीही कोणाला सांगितलं नाही. मुंबईत एखादा माणूस आपल्या गावात गेला आणि काय अडचण आली, विलास सरांना एक जरी कॉल केला तर स्वतः जातीनं लक्ष घालून, मी स्वतः एका कामाला गेलो होतो, विलास सरांनी अगदी दोन चार दिवसात काम न होणारं काम अगदी या आमदारापासून त्या मंत्र्यापर्यंत नेण्याची ताकद विलास सरांची आहे, पण ती कधी कोणाला मोठेपणा दाखवत नाही. आज संयमी स्वभाव विलास सरांचा खरंच गावाला खूप आवडतो. आज निवृत्तीनंतर विलास सर मुंबईतच आहेत, पण त्यांनी गावाकडे येऊन जे मुंबईत जे करतायत ते गावात चांगलं योगदान देऊन त्यांनी राहिलेल्या कार्यकाळ गावात जास्त करून घालावं असं मला वाटतं. कुस्तीवर विशेष प्रेम, कुस्ती खेळले नाहीत, पण आज जे त्या गावात मल्ल घडले त्यांच्याबरोबर ती सगळेच आठवू शकणार. रामाबाई आता वसंत मला सांगत होते, विलास सर आमच्या सगळ्यात शिकलेले, कुस्ती खेळले नाहीत पण जास्त करून शिकलेले. प्रत्येक गोष्ट आम्ही त्यांना विचारून करत होतो. आणि जुने जे पैलवान होऊन गेले त्यांच्याबरोबर इकडे तिकडे जर कुठल्या गावाला कुस्तीला स्पर्धेला जायचं तर विलास सरांना घेऊन जायचं. विलास सर कपडे घ्यायचे त्यांच्यासोबत पैलवान कुस्ती खेळायचे मैदानात. असं प्रत्येक क्षेत्रातील लोकांसोबत विलास सरांनी भरपूर वेळ घालवला. आज बत्तीस वर्षे सेवा करून ते निवृत्त झालेले आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. थांबतो.
सैनिक बंधू असे विलास सर या ठिकाणी बत्तीस वर्षाची सेवा करून निवृत्त झाले. नुसती सेवाच केली नाही, सामाजिक कामं.